बघा मुलांनो, आपला जो समुद्र आहे किंवा आपली जी खाडी आहे त्या खाडी किनारी खूप आपल्याला झाडं दिसतात, बरोबर आहे की नाही? पण त्या झाडापर्यंत आपण जात नाही, कारण ती अगदी समुद्रामध्ये असतात किंवा समुद्राच्या किनारी असतात किंवा खाडीच्या किनारी असतात. मग अशी झाडं आहेत त्याला काय म्हणतात? खारफुटी वनस्पती. काय म्हणतात?
खारफुटी वनस्पती.
आणि अशी खूप झाडं एकत्र असली की त्याला काय म्हणतात? कांदळवन. काय म्हणतात?
कांदळवन.
मग आता आपल्या भारतामध्ये कुठे कुठे आहे हे आपण बघूया बरं. आता हा बघा, हा आपला भारत देशाचा नकाशा आहे, बरोबर आहे की नाही? मग भारतामध्ये ही खारफुटी वनस्पती कुठे कुठे आहे? तर गुजरात आहे ना इथे समुद्र किनारा, बघा अरबी समुद्र किनारा आहे की नाही इथे. नंतर आपला महाराष्ट्र, महाराष्ट्राच्या किनाऱ्यावर आहे. नंतर कर्नाटक आहे बघा, गोवा आहे या समुद्र किनाऱ्याजवळ आहे, केरळ आहे, तामिळनाडू आहे, नंतर आंध्र प्रदेशचा काही भाग आहे, ओरिसा आहे आणि पश्चिम बंगाल आहे, बांगलादेश आहे. या ठिकाणी पश्चिम बंगाल आणि बांगलादेश या ठिकाणी गंगा नदीमुळे सुंदरबन तयार झालेला आहे. काय तयार झालेला आहे?
सुंदरबन.
सुंदरबन तयार झालेला आहे. तसेच अंदमान निकोबार ही जी बेटे आहेत या ठिकाणी सुद्धा या खारफुटी वनस्पती आढळतात. आता खारफुटी वनस्पती या ठिकाणीच का आढळतात? हे जे मधले राज्य आहेत इथे का आढळत नाही? कारण या ठिकाणी काय लाभलेलं आहे? समुद्र.
समुद्र.
काय लाभलेलं आहे?
समुद्र.
आणि समुद्राचं पाणी कसं असतं?
खारट.
खारट असतं की नाही? ते पितो का आपण पाणी? नाही.
नाही.
मग खारट पाणी आपण पित नाही, परंतु वनस्पती मात्र तिथे वाढते आणि जी वनस्पती वाढते तिला खारफुटी वनस्पती म्हणतात. काय म्हणतात?
खारफुटी वनस्पती.
खारफुटी वनस्पती म्हणतात. आता हे आपलं झालं भारत देशामध्ये. भारत देशामध्ये जिथे जिथे समुद्र किनारा लाभलेला आहे त्या त्या ठिकाणी या खारफुटी वनस्पती आढळतात. मग आपण आता मला सांगा, आपण कोणत्या राज्यात राहतो?
महाराष्ट्र.
महाराष्ट्र. कोणत्या राज्यात राहतो?
महाराष्ट्र.
आता महाराष्ट्रात आपण इथे अरबी समुद्र लागलेला आहे बघा, लागलाय की नाही?
हो.
या बाजूला समुद्र आहे का?
नाही.
नाही. या बाजूला आणि गुजरातचा काही भाग या ठिकाणी हा समुद्र लाभलेला आहे. मग आपण राहतो, आपला जिल्हा कोणता?
ठाणे.
ठाणे जिल्हा. मग ठाणे जिल्ह्यामध्ये सुद्धा काय आहेत? या खारफुटी वनस्पती आहेत. काय आहेत?
खारफुटी वनस्पती.
म्हणजे जे याचं खाडीचं पाणी येतं की नाही समुद्राचं, जिल्ह्यामध्ये आपल्या, तर त्या ठिकाणी त्या मध्ये मध्ये आपल्या दिव्याला जाताना लागतात बघा, तो खाडीचं पाणी लागतं, तिथे वनस्पती भरपूर आढळतात.
हो.
त्या सगळ्या कशा आहेत? खारफुटी वनस्पती आहेत. नंतर आपली शाळा जिथे आहे जुन्या डोंबिवलीमध्ये, तर जुन्या डोंबिवलीमध्ये तिकडे गणेश घाट आहे, गणपती बुडवायला जातात, आहे की नाही गणेश घाट? तिथे सुद्धा काय आहे? या खारफुटी वनस्पती आहे.
आहे.
नंतर कुंभारखानपाडा, तिथे सुद्धा तो समुद्राचा खाडीचा भाग काही आलेला आहे, तिथे सुद्धा खारफुटी वनस्पती आहे. तर अशा प्रकारे या सर्व खारफुटी वनस्पती आहेत. मग आता खारफुटी वनस्पती म्हणजेच कांदळवन कशा पद्धतीने आहे, कोणती झाडं आहेत, तिथे कोणते प्राणी पक्षी राहतात, त्याचं महत्त्व काय आहे, ते सगळं आपल्याला ह्या PPT मध्ये समजणार आहे. तर आपण बघूया ही PPT.
हम्म.
हे बघा, आता ही जी खारफुटी वनस्पती आहे तिला काय म्हणतात? Mangroves. काय म्हणतात?
Mangroves.
Mangroves म्हणतात. आता ही कुठे कुठे आहे आपण आता बघितलं, भारतामध्ये सगळीकडे आहे ना, फक्त जिथे समुद्र किनारा आहे तिथे ही वनस्पती आहे. आणि ही वनस्पती अशी दिसते बघा, दिसते का तुम्हाला?
हो.
दिसते का? नंतर आपण बघितलं कुठे कुठे आहे, गुजरात, महाराष्ट्र, गोवा, कर्नाटका, केरळ, ओडिसा, तामिळनाडू, आंध्र प्रदेश, अंदमान निकोबार बेट या ठिकाणी बघितलं ना भारताच्या नकाशामध्ये आपण.
हा.
आणि पश्चिम बंगाल आणि बांगलादेश या ठिकाणी मात्र गंगा नदी आलेली आहे आणि तिच्यामुळे काय झालेलं आहे, सुंदरबन तयार झालेलं आहे.
आहे.
आता महाराष्ट्रामध्ये 2023 मध्ये किती होतं? 315.09 स्क्वेअर किलोमीटर एवढं होतं. आता बघा, लोक काय करतात, नदीचं पात्र किंवा खाडीचं पात्र ते बुजवतात आणि त्याच्यामध्ये काय बांधतात, बिल्डिंगी बांधतात ना, आणि लोक तिथे राहायला जातात. मग ही काय करतात, झाडं आहे ती काय करतात, तोडून टाकतात. ही झाडं तोडून टाकतात आणि या ठिकाणी भर घालून इथे इमारती बांधतात. मग हे चुकीचं आहे का बरोबर आहे? बरं, चुकीचं आहे.
चुकीचे.
कारण या वनस्पती जर असतील समुद्राच्या किनारी किंवा खाडीजवळ, जर खूप मोठी अशी समुद्राची लाट आली ना, तर इथे बघा हे झाडं तयार झाले, ह्यांची मुळं आहेत, आहेत का ही मुळं? ही मुळं त्या खाऱ्या पाण्यामध्ये वाढतात आणि मग खूप मोठी लाट आली तर ती काय करते, लाट अशी असते, अशी लाट असते, मग लाट ती अशी थांबवते, म्हणजे पुढे पाऊस ह्याचं समुद्राचं पाणी येत नाही.
हो. नाही.
म्हणजे समुद्राच्या खूप मोठ्या लाटेपासून काय होतं, या मुळं आहेत जी खारफुटी वनस्पतीचे ते आपले काय करतात, रक्षण करतात.
करतात.
आणि म्हणून खारफुटी वनस्पती आवश्यक आहे. जर बघितलं किनाऱ्यावर तर सगळीकडे काय आहे, खारफुटी वनस्पती आहे आणि सगळीकडे अशी भिंत तयार झालेली आहे.
हम्म.
आता इथे बघा, या वनस्पती ही मुळं आहेत. मुळं काय करतात? वनस्पतीला आधार देतात. काय करतात? आधार देतात. आणि ही जी मुळं आहेत त्या मुळावर जी पानं येतात ती काय करतात? ही वनस्पतीची मुळं आणि पानं श्वासोच्छवास करतात, श्वसन करतात आणि पाणी शोषून घेतात. आणि झाडाचं जे पान आहे त्याच्यातून मीठ बाहेर पडतं. जे आपण खातो ना मीठ, ते मीठ आपलं बाहेर पडतं. हे बघा, ऐका, मुलं काय करतात? समुद्राचं पाणी शोषून घेतात. शोषून घेतल्यामुळे काय होतं? श्वास घेतात, बरोबर आहे. त्यांना पाहिजे असेल ऑक्सिजन घेतात, पण त्यांना हे खार पाणी पाहिजे का त्यांना? तर ते पानावाटे ते बाहेर टाकलं जातं. दिसलं तुम्हाला? दिसलं का बघा बरं?
O.
पुढे बघा मॅडम, हा पुढे बघा. आता हे जे झाड आहे, हे बघा, हे झाड आहे का हे?
तिथून घ्यायला पाहिजे ना फोटो.
पण याला जे काय म्हणतो आपण फळ लागतं, ते फळ असं असतं. आपण आता आंबा बघितला, आंबाला मुळं असतात का?
दुरून घ्यायला पाहिजे ना.
नाही. पण याला जे फळ लागतं त्या फळालाच खाली मुळं असतात.
हो.
म्हणजे जे फळ जेव्हा खाली पडतं तेव्हा ते मूळ जमिनीमध्ये रुजतं आणि तिथे झाड तयार होतं. इथे बघा चित्र दिले, दिसलं का? इथे मुळं आहेत त्याची. Next madam. आता इथे काय म्हटलंय बघा,
हो, चालेल, 2 मिनिट.
हे काय करतं? जास्तीत जास्त ऑक्सिजन आपल्याला देतं. काय करतं बघा इथे दिले त्यांनी.
इथं बस खुर्ची इथे. इथे
नंतर
बॅग घ्या, नको इथे. चल खुर्ची आहे.
आपल्याला पूर येतो की नाही? नदीला पूर येतो. तर नदीला पूर येणार असेल तर हे बघा, ही अशी झाडं असतात, इथे मुळं दिसत आहेत त्याची,
आणि ते वाचू लागतो.
आणि ते मुळं अशी असतात. मग नदीला पूर आला की ते त्या जमिनीच्या मुळांना, झाडाच्या मुळांना असे थटतात लाटा. मग पाणी पुढे येतं का बरं? नाही. म्हणजे पुरांपासून काय होतं? आपलं रक्षण कोण करतं? ही मुळं करतात. म्हणजे खारफुटी वनस्पतीची ही जी मुळं आहेत, ही जी मुळं दिसत आहेत तुम्हाला, ते आपल्याला पुराचं पाणी किंवा सुनामी, मोठमोठ्या लाटा ह्याच्यापासून आपलं काय करतात? रक्षण करतात. आता एवढंच नाही तर या ठिकाणी मगर आहे, मासे आहेत, ते काय आहेत? सुरक्षित आहेत.
चल इकडे.
छोटे मासे काय करतात? या जाळीच्या आतमध्ये जाऊन लपतात, तिथेच अंडी घालतात, ते तिथेच त्यांना पिल्लं होतात.
मित्र मांडीवर आहे. इकडे ये.
मग मोठा मासा आला तर तो त्या जाळीतून जाईल का बरं आतमध्ये?
ठीक आहे. इथेच बस. ये.
नाही. मग छोटे मासे काय करतात? तिथे सुरक्षित राहतात, तिथे ते अंडी घालतात, प्रजनन करतात, त्यांना सुखरूप वाटतं तिथे. पुढे हा, आता हे इथे त्यांनी चक्र दिलेलं आहे. इथे त्यांनी चक्र दिलेलं आहे की पाण्यामध्ये ह्या वनस्पती वाढतात, वनस्पतीची मुळं परत खाली जमिनीमध्ये रुजतात. आता मोठे प्राणी, मोठे मासे छोट्या माशाला खातात, मगरमच्छ पण छोट्या माशांना खातो, बरोबर आहे. पण छोट्या माशांना कोण संरक्षण करतं?
झाड.
झाडाची
मुळे.
मुळं.
मुळं त्यांचं संरक्षण करतात.
करतात.
आता एवढं सगळं आहे, परंतु आपण मनुष्य प्राणी काय करतो की झाडं काय करतो?
कापतो.
कापतो. मग कापल्यामुळे आपल्याला ऑक्सिजन मिळतो का? नाही.
नाही.
आता हे झाड जर कापून टाकलं तर पुराचं पाणी कुठे येईल? आपल्यापर्यंत येईल, आपलं नुकसान होणार. मोठमोठ्या लाटा येतील, मग त्यांना अडवायला ही मुळं आहेत का?
नाही.
नाही. म्हणजे त्या लाटा जर आल्या तर कोणाचं नुकसान आहे?
आपलं.
आपलं. आणि शिवाय प्रदूषण पण होतं. मग याला आपण जबाबदार आहोत. म्हणून काय केलं पाहिजे? झाडं तोडायची, स्वच्छता राखायची आणि याची जास्तीत जास्त या झाडांची, खारफुटी वनस्पतीची लागवड करायची.
नाही.
नेक्स्ट. आता इथे ना कोणकोणते कीटक आढळतात बघा, इथे दिले वरती इथे. हा, हे काय आहे बरं? फुलपाखरू. हे काय आहे बघा? काय बघा? पतंग. काय आहे?
पतंग.
हा, याचं नाव आहे साल्मन अरब. याचं नाव काय आहे फुलपाखरूचं? लक्षात ठेवा, मी प्रश्न विचारणार आहे. याचं नाव काय या फुलपाखरूचं? साल्मन अरब. नंतर पतंगाचं नाव काय आहे बघा? हॅबलियन क्युरा. काय नाव आहे? हॅबलियन क्युरा. नंतर आपल्याला इथे मधमाशी पण आहे बघा, दिसते का मधमाशी? ही एक मधमाशी आहे, ही एक मधमाशी आहे आणि हे एक फुलपाखरू आहे. हे कीटक आहेत. हे कीटक कुठे दिसतात? या झाडांवर तिथे राहायला येतात. पुढे बघा, आता हा कोण आहे बघा? खेकडा. काय काय आहे हा?
खेकडा.
ही काय आहे? गोगलगाय. हे काय आहे? पानसाप आहे, बरोबर आहे. हा काय आहे बघा?
जाव्या जायला.
निवटी मासा. निवटी कोणता मासा आहे हा? निवटी मासा आहे. आणि इथे मगरमच्छ पण आहे. पुढे नेक्स्ट. आता पक्षी कोणत्या कोणत्या येतात इथे? इथे बघा, एक पक्षी काढलाय मी, काढलाय का? कोणता कोणता आहे? हा रोहित पक्षी आहे.
अथर्व समोर बघ.
या पक्षाचं नाव काय आहे? रोहित पक्षी. हा कोणता आहे बघा? पंचक. कोणता आहे?
हे तुतारी आहे बघा. हे कोणता आहे?
अथर्व पुढं बघ.
कुरल, कुरल पक्षी. आणि हा ब्राह्मणी घार पक्षी, ब्राह्मणी घार पक्षी आहे. आता कोणते कोणते मॅमल्स म्हणजे सस्तन प्राणी कोणते आहेत की जे पिल्लांना जन्म देतात, अंडी घालत नाही? कोणते कोणते आहेत बघा. वटवाघूळ, नंतर एक कोण आहे? पाणमांजर आहे, नंतर वाघ आहे, मुंगूस आहे आणि सोनेरी कोल्हा. कोणता कोल्हा आहे?
सोनेरी कोल्हा.
हे कुठे आढळतात? खारफुटी वनस्पती कांदळवन इथे आढळतात. पुढे आता महाराष्ट्रामध्ये जे आपण त्या फूल आहे ते पांढरी चिप्पी. कोणतं आहे फूल?
पांढरी चिप्पी.
हे बघा इथे त्याचं चित्र दिलेलं आहे पांढऱ्या चिप्पीचं.
दे समोर टीचर मला. अरे थांब बाबा, हळूच बॅगची जाईन तुला.
मिळून येतात. मगाशी सांगितलं जुन्या डोंबिवलीत आहे, कल्याणला आहे, कुंभारखान पाड्याला सुद्धा आहे. हे बघा इथे हे नकाशे दिलेले आहेत त्यांनी. इथे हे बघा, हे बघा कोपरचं जागा दिलेली आहे, भोपर आहे डोंबिवलीमध्ये. हे बघा कुंभारखान पाडा आहे, जुनी डोंबिवली पण आहे बघा इथे. इथे काय आहे ते खारफुटी वनस्पती आढळतात.
थांब इथे ये, इथे 2 मिनिटं.
आता पुढे बघा बस. हा कोण आहे सांगा बरं?
ओळखा मी कोण?
कोण आहे हा ओळखा बरं? हा बरोबर, काय नाव आहे?
पतंग.
पतंग. पण त्याचं नाव काय होतं? मॅडमनी काय नाव सांगितलं होतं? मॅडम काय नाव सांगितलं?
लिया प्युरा.
हायब्लिया प्युरा हे नाव दिलेलं आहे.
हायब्लिया प्युरा.
पुढे पुढचं कोण आहे ओळखा बरं? ही कोण आहे ओळखा बरं?
बर्ड आहे, बर्ड.
पक्षी आहे. कोणता पक्षी आहे?
पांढरा.
त्याला इथे बघा पांढऱ्या रंगाचं हे आहे, काय आहे?
पांढरा बुलबुल.
पांढरा बुलबुल. त्याला काय म्हणतात? पांढरा बुलबुल काय म्हणतात?
पांढरा बुलबुल.
हा पुढे हे काय आहे बरं?
2 मिनिटं ये.
फुल कोणतं सांगितलं?
चिप्पी.
पांढरी चिप्पी. खाली बसा.
खाली बसा रे. पांढरी चिप्पी.
पांढरी चिप्पी, पांढरी चिप्पी. पुढे नेक्स्ट बघा.
त्याला तर त्रास होतोय.
हे काय? खेकडा, बरोबर आहे.
टीचर.
पुढे कोण आहे?
फुलपाखरू.
हा पुढे आता खारफुटी झाडे फक्त उन्हाळ्यात फुलं देतात का?
बटरफ्लाय.
नाही, वर्षभर फुले देतात.
टीचर.
समुद्र किनाऱ्यावर उगवतात का? नाही, तर समुद्र किनाऱ्यावर पण उगवतात आणि समुद्राच्या आतमध्ये पण उगवतात. खारफुटीची काही मुळे पाण्यात तर काही पुढे. खारफुटीची मुळे फक्त पाण्याचे प्रदूषण कमी होते का? खारफुटीचे जंगल माती घट्ट धरून ठेवतात आणि किनाऱ्यावरील जमिनीची धूप होऊ देत नाही. बरोबर आहे. ए प्रिया खाली बस.
टीचर.
फक्त उष्णकटिबंधीय भागामध्ये आढळतात का?
येतोय येतोय, थांब.
तर अशा प्रकारे आपण हे काय पडलेली आहे? माहिती पाहिलेली आहे. आवडलं सगळ्यांना माहिती पाहिल्याबद्दल?